चला तर आपण बघूया डॉ. आ. ह. साळुंखे यांच्या मन निरभ्र व्हावं या पुस्तकातील पाचवा लेख. या लेखाचं नाव आहे एका रुग्णासाठी निश्चित केलेला उपचार सर्व रुग्णांना तंतोतंत लागू पडत नाही. मानवी समाजाचा एक घटक म्हणून प्रत्येक माणसाचं स्थान दुहेरी असतं. खरं तर त्याचं व्यक्तिमत्त्व दोन परस्परविरोधी गोष्टींनी संमिश्र बनलेलं असतं. एकीकडून पाहता तो समाजातील इतर सर्व माणसांशी काही समान धाग्यांनी जोडलेला असतो. शरीररचना, मन, बुद्धी, विविध प्रकारच्या गरजा इत्यादी असंख्य बाबतीत तो इतरांशी समान असतो. न्यायाचा, नीतीचा आणि निकोप आनंदाचा विचार करताना माणसामाणसातील ही समता जपणं निःसंशय निःसंशय महत्त्वाचं असतं. दुसऱ्या बाजूने विचार करता प्रत्येकाचं इतर सर्वांपासून काही वेगळेपणही असतं. त्याचं हे वेगळेपण त्याच्या इतरांबरोबरच्या समतेप्रमाणंच महत्त्वाचं असतं. समता ही त्याची सामाजिक ओळख असते तर वेगळेपण हा त्याचा व्यक्तिगत परिचय असतो. आपण वेगवेगळ्या कारणांनी वेगवेगळ्या व्यक्तींशी विविध प्रकारचे व्यवहार करतो. त्यावेळी आपल्याला माणसाच्या या दोन्ही पैलूंचं भान सांभाळावं लागतं. प्रस्तुत ठिकाणी मी माणसाच्या या दोन पैलूंपैकी वेगळेपणाच्या पैलूंविषयी थोडं लिहू इच्छितो. सृष्टीमध्ये क्रिया आणि प्रतिक्रिया यांचा एक गुंतागुंतीचा खेळ चालू असतो. अचेतन भौतिक पदार्थांच्या बाबतीतदेखील तो चालू असतोच. या खेळात एक नियमबद्धता असते. चेंडू जितक्या वेगानं जमिनीवर आपटला तर तो अमुक इतक्या वेगानं अमुक इतक्या उंचीपर्यंत उलटा उसळून येईल हे सांगता येतं. अर्थात जमिनीचा पृष्ठभाग कसा आहे, चेंडूचा आकार कसा आहे, तो आपटताना किती बळ लावलं आहे इत्यादी बाबींना अनुसरून चेंडूच्या उसळण्याची गती आणि उंची यांच्यामध्ये अंतर पडतं. म्हणजेच क्रिया आणि प्रतिक्रिया यांच्या बाबतीत वेगवेगळ्या परिस्थितीत वेगवेगळं फळ मिळतं. असं असलं तरी या घटनांमध्ये त्या निर्जीव पदार्थाची स्वेच्छा, मनःस्थिती, राग, लोभ, पूर्वग्रह अशा गोष्टींना मात्र अजिबात स्थान नसतं. त्यामुळे भौतिक परिस्थितीच्या सर्व पैलूंचं नीट आकलन झालं असेल तर क्रियेला होणाऱ्या प्रतिक्रियेचं स्वरूप आपल्याला निश्चितपणानं ठरवता येतं. सजीवांच्या आणि विशेषतः माणसाच्या बाबतीत मात्र इतरही अनेक गोष्टींचा विचार करावा लागतो. त्याच्या बाबतीत बंदिस्त काटेकोर नियमबद्धता उपयोगी पडत नाही. एकाच क्रियेला वेगवेगळ्या माणसांची प्रतिक्रिया समान असत नाही. त्याचबरोबर एका क्रियेला वेगवेगळ्या परिस्थितीत असलेल्या एकाच माणसाची प्रतिक्रियादेखील समान असत नाही. तसं पाहिलं तर भौतिक पदार्थांच्या बाबतीतही हे असतंच. पाणी उकळायला ठेवलं असता समुद्रसपाटीपासून असलेल्या उंचीनुसार तापमान, वेळ इत्यादी बाबतीत अंतर पडतंच हे खरं असलं तरी जड पदार्थांच्या बाबतीत समुद्रसपाटीपासूनची उंची वगैरे गोष्टी जितक्या बिनचूकपणे मोजणं शक्य असतं तितकं माणसाचा स्वभाव वगैरेंच्या बाबतीत सहजपणानं शक्य नसतं. तिथं अधिक सूक्ष्म आणि अधिक सावध राहावं लागतं. तिथं वेगवेगळ्या व्यक्तींशी वेगवेगळ्या पद्धतीनं व्यवहार करण्याचा लवचिकपणा ठेवावा लागतो.
समजा एखाद्या माणसानं दुसऱ्या माणसाला उद्देशून मूर्ख असा शब्द वापरला. अशा वेळी ज्याला उद्देशून तो शब्द वापरला त्याची जी प्रतिक्रिया होईल तीच तो शब्द स्वतःला उद्देशून ऐकणाऱ्या इतर दहा जणांची होईल असं नाही. त्या शब्दाकडं एखादा उपेक्षेनं पाहेल, दुसरा कोणी बोलणाऱ्याला समजावून सांगेल, कोणी शिवीगाळ करेल, कोणी डोळे वटारेल, कोणी थोबाडीत मारेल, तर आणखी कोणी त्याला गोळी घालण्यासही प्रवृत्त होईल. शिवाय एकाच माणसाचीदेखील वेगवेगळ्या परिस्थितीतील प्रतिक्रिया समान असणार नाही. ऐकणारा क्षमाशीलतेवरचं प्रवचन ऐकून प्रभावित झालेला असेल तर उमदेपणाने वागेल. याउलट त्याचं आधीच कोणाशीही कडाक्याचं भांडण झालेलं असेल तर त्याचा संताप अनावर होईल. अचेतन पदार्थाचं तापमान वगैरे सहजपणानं मोजावं तसं इथं करता येत नाही. खरंतर हत्ती, घोडा, बैल इत्यादी माणसाळलेल्या प्राण्यांच्या बाबतीतही हे पाहायला मिळतं. एरवी माहुताची आज्ञा बिनतक्रार पाळणारा हत्ती एखाद्या प्रक्षोभक क्षणी त्याच माहुताला सोंडेनं आपटून वा पायाखाली चिरडून मारतोही आणि चूक झाल्याचं ध्यानात आल्यावर पश्चात्तापदग्ध होऊन अश्रू ढाळत त्याच्या पार्थिवाचं व्यर्थ रक्षणही करतो. घोडेस्वाराच्या साध्या इशाऱ्यावर वाऱ्याप्रमाणं वाटेल तिकडं झेपावणारा घोडा एखाद्या बेभान क्षणी त्याच स्वाराला आपल्या पाठीवर क्षणभरही टिकू देत नाही आणि त्याला कुठल्या कुठं भिरकावून देतो. मालकाखेरीज इतरांना जवळही फिरकू न देणारा मारका बैल मालकापुढे अगदी मवाळ असला तरी एखाद्या क्षणी बिथरला तर अविवेकानं त्यालाच शिंगावर घ्यायला कमी करीत नाही. हे असं घडतंच असतं आणि माणूसही सजीवांच्या या वर्तनाला अपवाद असत नाही. म्हणूनच समोरच्या माणसाला समजून घेण्यासाठी अधिक संयम ठेवावा लागतो. त्याच्या मनात, त्याच्या वर्तमानात, त्याच्या भूतकाळात कौशल्यानं प्रवेश करावा लागतो. आपल्याला त्याच्याकडून हवा असलेला प्रतिसाद मिळवायचा असेल तर केवळ बाह्य रूप पाहून उतावळीपणानं कृती करणं फलदायी ठरत नाही. समजा एखाद्या डॉक्टरकडं वीस रुग्ण आले आहेत. त्यानं पहिल्या रुग्णाला तपासलं, त्याच्या आजारपणाचं निदान केलं. त्यानं कोणती औषधं घ्यावीत, कोणतं पथ्य पाळावं ते एका कागदावर लिहिलं. त्यानंतर आपल्या सहाय्यकाला बोलावून घेतलं आणि त्या कागदाच्या एकोणीस झेरॉक्स प्रती आणायला सांगितल्या. त्या प्रती हातात मिळाल्यावर त्याने पहिली प्रत तपासलेल्या रुग्णाला आणि उरलेल्या एकोणीस प्रती न तपासलेल्या रुग्णांना देऊन त्याप्रमाणे उपचार घ्यायला त्यांना सांगितलं. आता या डॉक्टरविषयी आपलं मत काय बनेल? तो डॉक्टर कदाचित उच्च कोटीचा तज्ज्ञ असेलही, पण रुग्णावर उपचार करण्याच्या पद्धतीविषयी तो केवळ अज्ञानीच नव्हे तर घातकही आहे, असंच आपण मानू. जीवन जगत असताना आपण हे फार काळजीपूर्वक ध्यानात ठेवायला हवं. आपला ज्या माणसाशी संपर्क आला असेल त्याला समजून घेण्याचं काम फार कौशल्याने आणि विवेकाने करणं आवश्यक असतं. सब घोडे बारा टक्के अशा पद्धतीनं सर्वांशी वागून चालत नाही. सरसकट सर्वांना एक नियम लावता येत नाही. माणसं वेगवेगळ्या परिस्थितीतून आलेली असतात. वेगवेगळ्या संस्कारातून आलेली असतात. वेगवेगळ्या स्वभावाची असतात. वेगवेगळ्या परिस्थितीत अडलेली असतात. म्हणूनच प्रत्येकाशी संवाद साधण्याची आपली पद्धतही वेगवेगळी असली पाहिजे. केवळ एक माणूस घेतला तरी तोही सतत बदलत असतो. मी काल जसा होतो तसा आज नसतो. काही क्षणांपूर्वी जसा होतो तसा या श्वासाच्या क्षणी नसतो. आजच्या 'मी'ची प्रतिमा कालच्या 'मी'च्या चौकटीत तंतोतंत बसत नाही. माणसांमध्ये सातत्याने होणारं हे परिवर्तनही ध्यानात घेऊनच प्रसंगानुरूप कार्यपद्धती स्वीकारली पाहिजे. जीवन यशस्वी करण्यासाठी आपली संपर्कशैली अधिकाधिक कुशल आणि निर्दोष बनवली पाहिजे. सामाजिक परिवर्तन उद्दिष्ट बाळगून कार्य करणाऱ्या लोकांनी तर हे आवर्जून ध्यानात घ्यायला हवं.